Chandrapur जिल्ह्यातील पोलीस स्टेशन राजुरा हद्दीत नागोभीमा टेकाम यांचे राहते घरी एका प्लास्टिकच्या चुंगडीमध्ये 50 किलो BT HTBT बियाणे किंमत 96,000 रुपयाचा माल अवैधरित्या बागळण्याचे मिळून आल्याने त्यांची विचारपूस केली असता तेव्हा त्यांनी हा माल माझा नसून तिरुपती नारायण अप्पलवार यांचा असल्याचे सांगितल्याने माल आणि दोन्ही लोकांना ताब्यात घेऊन बियाण्यांची पडताळणीसाठी कृषी विभागाला पाचारण करण्यात आले. कृषी विभागाच्या अहवालावरून प्रतिबंधित कापूस HTBT बियाणे असल्याचे कृषी अधिकारी नरेश रामकृष्ण ताजने यांच्या अहवालावरून दोन्ही आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन राजुरा येथे विविध कलमान्वये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पुढील तपास राजुरा पोलीस करीत आहेत. मिथुन मेश्राम, janshakti, Chandrapur.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.